नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. आठ जानेवारी सोमवार. काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. तलाठी भरती परीक्षेत मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. या प्रकरणी विशेष तपास पथक नेमून चौकशी करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वडेट्टीवार यांनी या प्रकरणी पुरावे सादर करावेत, ते मिळाल्यास परीक्षा रद्द करण्यात येईल अशी भूमिका घेतली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वरळी कोस्टल रोड दरम्यान कोणत्याही प्रकारचा टोल आकारला जाणार नसल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. रविवार सात जानेवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोस्टल रोडची पाहणी केली. त्यावेळी त्यांनी एका टनेलचं काम एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण करणार असल्याचं देखील म्हटलं. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पदांची जाहिरात देण्यात आली आहे. यामुळे बंपर पोलीस भरतीनंतर आता राज्यात बंपर शिक्षक भरती होणार आहे. शिक्षक भरतीचे खरे चित्र पंधरा जानेवारीपर्यंत स्पष्ट होणार असल्याची माहिती शिक्षण विभागातील सूत्रांनी दिली आहे. राज्यात जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षकांची तीस हजार पदांवर भरतीची घोषणा करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिवसेना आमदार अपात्रतेसंदर्भातील निकाल दहा जानेवारीला लागणार आहे. बुधवारी दुपारी चार वाजता हा निकाल जाहीर केला जाणार आहे. दुपारी चार वाजेनंतर निकालातील ठळक मुद्दे वाचले जाणार आहेत. या निकालाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वनरक्षक पदाच्या भरतीच्या प्रतीक्षेत बराच काळ असलेल्या युवा उमेदवारांची प्रतीक्षा संपली असून एक हजार दोनशे छप्पन वनरक्षकांची भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. ही प्रक्रिया वेगात पूर्ण करण्याचे निर्देश वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वैद्यकीय उपचारांद्वारे रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी कंत्राटी डॉक्टर करीत असलेले कार्य महत्त्वाचे असून वैद्यकीय शिक्षण विभागाने त्यांच्या मानधनात वाढ करण्यासाठी प्रस्ताव तयार करावा, त्यासाठी वित्त विभागाच्या माध्यमातून सहकार्य करण्यात येईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जोपर्यंत सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी कुणबी नोंदीचा लाभ घेणार नाही असं मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलं. माझ्या कुणबी प्रमाणपत्राविषयी काय चर्चा झाली ते मला माहीत नाही. जसं इतरांचं सापडलं तसंच माझंही सापडलं असेल, पण माझ्या वडिलांनी ते स्वीकारलं असेल तर मला माहिती नाही.
पण जर वडिलांनी ते स्वीकारलं नसेल तर आम्ही ते स्वीकारणार नाही, असं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आतापर्यंत त्यांनी मौन धरले होते, आता त्यांच्या पोटातले ओठावर येत आहे. आम्हाला वाटले ते आपल्या पाठीशी असतील. दहा पाच सोडले तर त्यांनी करोडो मराठा तरुणांवर अन्याय केला आहे. ते अपघाताने सत्तेत आले आहेत. आमच्या विरोधात बोलून ते सरकार असल्याचे दाखवत आहेत. मात्र अपघाताने सत्तेत आलेल्या अजित पवारांना आम्ही सरकार मानत नाही, असा हल्लाबोल मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आम्हाला राजकारणात पडायचे नाही, राजकारण आमचा विषय नाही, मात्र आमच्या हृदयात तुम्ही हात घालाल आणि आमच्या अध्यात्मशक्तीला आव्हान द्याल तर त्याचे उत्तरही तसेच मिळेल. हिंदू समाज शांत बसणार नाही, अशा शब्दात हभप योगीराज महाराज यांनी नाव न घेता राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांना ठणकावले. तसेच या वक्तव्याचा संपूर्ण ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील वारकरी संप्रदायाच्या वतीने आणि राज्यस्तरीय अखंड हरिनाम महोत्सव आणि श्री मलंगगड हरिनाम महोत्सव समितीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले.